आता एक धक्कादायक बातमी, पत्नीनं पतीसमोर कन्हान नदीत उडी मारली. ज्ञानेश्वरी साकोरे असं या महिलेचं नाव आहे. नदीवरील पुलावर फोटो काढायला थांबल्यावर तिनं उडी मारली. महिला पती विजयसोबत नागपूरहून आपल्या मूळ गावी कचूरवाईला जात होती. मात्र मध्ये पुलावर ते दोघेही थांबले. तिथे फोटो काढण्यासाठी थांबले असता तेवढ्यात महिलेनं नदीत उडी घेतली. पतीनं आरडाओरडा केला आणि नागरिक आणि पोलीस या ठिकाणी जमले. आता सध्या शोधकार्य राबवलं जात आहे. या संदर्भात अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी तेजस मोहातुरे यांच्याकडून. तेजस, पतीसमोरच आपल्या पतीनं नदीमध्ये उडी मारली, काय नेमकं कारण?
नक्कीच अंकिता, धक्कादायक घटना Nagpur जिल्ह्यातील नेरी परिसरात घडली. पती पत्नी दोघेही हे फिरायला गेले होते आणि फोटो सेशन त्यांच्या हा कन्हान नदीवर सुरू होता. अशाच वेळीच महिला जी आहे, पत्नी होती विजयची, तिने थेट नदीमध्ये उडी मारली आणि पती आहे जो विजय हा आरडाओरडा करू लागला. एकंदरीत बघितलं असेल तर यावेळी त्यांनी कशामुळे मारली, काय मारली हा तिच्या मनात त्यावेळेस प्रश्नचिन्ह उपस्थित झाला. पोलिसांनी शोध कार्य सुरू केले. महिला पोलिसांच्या हाती लागली नाही अजूनपर्यंत. मात्र आपण जर बघितलं असेल तर पत्नी अचानक उडी का घेतली याचा संशय सध्याच्या घडीला या संदर्भात पोलीस सुद्धा तपास घेत आहे. मात्र रात्री उशीर झाले होता संपूर्ण शोध कार्य घ्यायला, त्यामुळे अजूनपर्यंत त्या महिलेची बॉडी अजूनपर्यंत मिळाली नाही.
निश्चित तेजस, ज्या पद्धतीनं आपण पाहतोय की जशी माहिती समोर येते, रात्री अंधार झाल्यानं हे शोधकार्य थांबवण्यात आलं होतं. आता कशा पद्धतीनं हे शोधकार्य राबवलं जातंय?
अंकिता, जर बघितलं असेल तर सकाळपासूनच रिपरिप पाऊस सध्याच्या घडीला Nagpur जिल्हा सर्वदूर बरसत आहे. शोध कार्य सध्याच्या घडीला सुरू आहे. जे पत्नी आहे ते पत्नीची शोध सध्याच्या घडीला, महिलेची शोध सध्याच्या घडीला घेणं सुरू आहे. मात्र यावेळी जर बघितलं असेल तर विजयच्या जी पत्नी कशामुळे या संपूर्ण संदर्भात ती उडी मारली याचा सुद्धा शोध सध्याच्या घडीला पोलीस घेत आहे. या संपूर्ण संदर्भात जर बघितलं असेल तर शोध कार्याला विलंब लागत आहे पावसामुळे. काही वेळातच बॉडी मिळेल अशा प्रकारची शक्यता सुद्धा पोलीस विभागाने वर्तवलेली आहे.
निश्चित निश्चित तेजस, धन्यवाद आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.